जिल्ह्याच्या राजकारणात निर्णायक भूमिका बजावणारे श्री शाहू उद्योग समूहाचे प्रमुख समरजितसिंह घाटगे यांनी आज महायुतीच्या बैठकीला हजेरी लावली. समरजितसिंह घाटगे भाजपमध्ये आले असून जिल्ह्याच्या राजकारणात ते कमळ चिन्हावरच सक्रिय राहतील. त्यांच्या पक्षप्रवेशाचा कार्यक्रम ही केवळ औपचारिक बाब उरली असं नामदार पाटील यांनी घोषित केलं. त्यामुळे गेले अनेक दिवस घाटगे यांच्या भाजप प्रवेशासंबंधी सुरू असलेल्या चर्चेवर नामदार पाटील यांच्या घोषणेनं पडदा पडला. गेल्या वर्षी झालेल्या विधानसभा निवडणुकीत समरजितसिंह घाटगे यांनी खासदार शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची तुतारी हाती घेतली होती. या निवडणुकीत नामदार हसन मुश्रीफ यांच्याकडून पराभव झाल्यानंतर ते काही काळ राजकारणापासून अलिप्त राहिले. पण काही दिवसांपूर्वी झालेल्या कागल तालुक्यातील नगर परिषद नगरपंचायती निवडणुकीत नामदार हसन मुश्रीफ यांच्याशी त्यांनी हातमिळवणी केली आणि महायुतीचे घटक बनले. आज मात्र जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीसाठी महायुतीनं बोलवलेल्या बैठकीला त्यांनी हजेरी लावून प्रमुख नेत्यांबरोबर चर्चेत भाग घेतला. यासंबंधी पत्रकारांशी बोलताना नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी खुलासा केला. समरजितसिंह घाटगे यांचा भाजप प्रवेशाचा कार्यक्रम ही केवळ औपचारिकता राहिली आहे, तरीही यापुढे जिल्ह्याच्या राजकारणात ते कमळ चिन्हावरच सक्रिय राहतील असं नामदार पाटील यांनी घोषित केलं.
समरजितराजे आता पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीच्या महायुतीच्या ब्रॉड फोल्डमध्ये आलेले आहेत. प्रवेश नावाची टेक्निकल गोष्ट होईल. ते आता आमच्या मांडीला मांडी लावून बसले होते आणि त्यांची वाटचाल आमच्या बरोबर होईल. ते बीजेपीमध्ये प्रवेश करून बीजेपीचं नेतं होणं ही टेक्निकल प्रोसेस राहिली ती होईल.
कधी प्रवेश होईल काय?
उद्या पण होईल, माहित नाही. आता हे तर ठरलं की त्यांचे जे कार्यकर्ते जिल्हा परिषद पंचायत समितीला त्यांना अलॉटमेंट होईल, ते कमळा चिन्हावर लढतील.
नामदार पाटील यांच्या घोषणेनं गेले अनेक दिवस समरजितसिंह घाटगे यांच्या भाजप प्रवेशासंबंधी सुरू असलेल्या चर्चेवर आज पडदा पडला.